नमस्कार, मी कॉम्रेड पी जी गावंडे. आपण पाहता news gharaneshahi Digras. मित्र, आजचा दौर पहा, लग्न सराईचा मोसम असतात. लग्न वेळेवर लागलं पाहिजे, त्याला महत्व राहते. आपण लग्नाचा शुभ मुहूर्त काढण्यासाठी दोन्ही पार्टी, वर आणि वधूची पार्टी, वर आणि वधूची पार्टी, दोन्ही पार्टी चांगल्या उच्च पंडितकडे जातात लग्नाचा मुहूर्त काढण्यासाठी. मुहूर्त काढल्यानंतर दहा वाजून तीस मिनिटानं, दहा वाजून एकतीस मिनिटानं शकन बी लिहितात, त्यात मिनिटं लिहितात त्यात नाही. असं लग्न दोन्ही पार्टीच्या वर वधू पा-, प-, पक्षकाराच्या वतीने लग्न सोहळा काढण्यात येते, मुहूर्त काढण्यात येते. आणि तुम्ही लग्न साडेदहाचं काढल्यानंतर तो नवरदेव साडेदहाला निघते बारावर जाण्यासाठी. अरे तुझं लग्न साडेदहाचं आहे, तुम्ही कधी निघायला पाहिजे? साडेआठला निघणं तुम्हाला नाचायचं आहे तर. एक लग्न टाईमवर लागून नाही राहिले, एक लग्न टाईमवर लागून नाही राहिले, परेशान होत आहे लोक. तुम्ही कोणाला वेठी धरत आहो? इकडले सोयरे त्या सोयऱ्याला, तिकडले सोयरे या सोयऱ्याला. काय करून आले तुम्ही? पुढची पिढी काय म्हणाल तुम्हाला? काय सांगसाल पुढच्या पिढीला तुम्ही? शिकले सवरले तर जास्त करतात हो. काही म्हणते शिकले सवरले नाही, आज अशिक्षित पुरले. या शिकले सवरल्यापेक्षा अशिक्षित पुरले. मकरंद अनासपुरे मरतात ना, म्हणतात ना त्या एका पिक्चरमध्ये, सुशिक्षित लोकांना सुसंस्कृत करावं लागते, जे सुशिक्षित झालेलं आहे त्याला सुसंस्कृत बनवा लागते. अशी पाळी आणलेली आहे तुम्ही शिकले सवरल्या लोकांनी. नाही डीजे पाहिजे लग्नात मध्ये, डीजे कायले पाहिजे रे डीजे? हा, सोयऱ्याच्या बोकांडीवर बसवाले पाहिजे का? अरे परेशान झाले ना सोयरे. साडेदहाचं लग्न अडीच वाजता लावता तुम्ही, थोडीशी वाटू द्या ना, जनाची नाही तर मनाची. आणि डीजेचा अर्थ काय? डीजे लावतात, डीजे मध्ये कोण राहते हो मला सांगा? इकडले राहते निवड टपुरे, इकडचे राहते निवड टपुरे, व-, व-, वराकडचे टपुरे पोट्टे नाही मला पाहिजेच, पण ते आज तुमच्याकडून तुमचं लग्न आहे, लग्न एकजण होते, आज मला तीन नाईन्ट्या पाहिजे, ते म्हणते मला तीन नाईन्ट्या पाहिजे. हे बी देते बॉक्सच्या बॉक्स. आणि ते पहिल्याच दिवशी जर नाचायला सुरुवात करते, याचं लग्न ज्यावेळेस काढलेलं आहे त्यापासून नाचायला सुरुवात करते तर एक दीड वाजते तरी तो लोक परेशान होतात. त्यांच्या धतिंग चालते डीजे मध्ये. ते डीजे मध्ये ते म्हणते हे गाणं लाव, हे म्हणते हे गाणं लाव. काय कुठं चालला जग, कुठं चालला जमाना? बंद करा ना धंदे. मला सांगा, आपण कोणाला वेठी धरून राहिलो? आपल्या सोयऱ्यालेच ना. त्या लग्नामध्ये म्हातारे असतात, वयोवृद्ध माणसं असतात, त्यांच्याशिवाय म्हणजे त्याला काय म्हणतो आपण, सन्मान, सन्मान, स्वाभिमान आणि मा-, वयोवृद्ध मा-, लोक पुरुष असल्याशिवाय लग्नाची शोभा येत नाही, महिला मंडळ असल्याशिवाय लग्नाची शोभा येत नाही.
त्याच्यामध्ये महिला वर्ग आहे, महिला वर्ग गर्भवती असतात, दोन जीवाचे असतात, दोन जीवाचे असतात ते सात महिन्याचं, आठ महिन्याचं, नऊ महिन्याच्या गर्भवती असतात महिला. त्यांचे काय येले आहे हो? एवढी मोठे पण ते ऊन आणि त्या महिलेचे काय येले तिचा तिला माहीत. अरे आपल्यासारखे परेशान होते, त्यातनी लाईन लोड शेडिंग, त्याची या लाईनचा त्रास, जनरेटर कोणतं राहते कोणतं राहत नाही. म्हणण्याचा अर्थ चांगले वागा, चांगले राहा. दोन दोन इकडे पगार आहे म्हणजे एवढे नका उतूत करू, डीजे लावून लोकांना त्रास देऊ नका. आणि बफे बफे जेवण देते लग्न सराईमध्ये, बऱ्याच प्रोग्राममध्ये. तुम्हाला पोटाला पाहिजे एवढं घ्या ना, हे थाल्यामध्ये घेतात, अर्ध्यापेक्षा जास्त त्या शिल्लक राहतात. अहो जेवढं तुम्हाला पाहिजे आपल्या पोटाला आपल्याला समजत नाही का? जेवढं पाहिजे एवढंच घ्या. किती अनाज वाया जाते हो. ज्या अनाजासाठी आपण वाटेल तेवढे खोटे बोलतात, वाटेल एवढे प्रयत्न करतात, वाटेल एवढे लाचलुचपत घेतात, कशासाठी? त्या अनाजासाठी. सकाळपासून माणूस त्या रोटीसाठी फिरते गणगण, आणि ते तुम्ही जेवाच्या वेळेस किती घेता त्याच्यामध्ये? जेवढं पाहिजे एवढंच घ्या. त्यात किती वाया जाते अनाज. त्याच्या त्या वाट्यामध्ये राहते ते जे काय ते भाज्या राहतात, वरण राहते, पापड राहते, गुल गुलाबजामून सारखे वस्तू राहतात तिथं, जीवनावश्यक वस्तू. मला मागीचा अनाज बनवल्या जाते. लग्नाचा काम आहे बा, लोकांना नाव ठेवलं पाहिजे. आणि या बफेवाले ते घेणारे पब्लिक बी आकातल्या सारखे घेतात. का घेतात ते आकातल्यासारखे? त्याच्या मागे हेतू आहे कसा? कारण ते लग्न साडेदहाचं अडीचले लागते, चार घंटे लेट, त्याले लागते भूक, त्याले वाटते एकदम घेतलं की त्या कोणत्यात जाऊन बसा, जेवलं की मोकळं, तेवढं काही त्याला धकत नाही. जास्त ताण लागलेले आले ताण जास्त एकदम पाणी धकत नाही, जास्त भूक लागलेले आले बी त्याला एकदम धकत नाही, थोडंसं धकते, बाकी शिल्लक राहते. म्हणण्याचा अर्थ अनाजाचं नुकसान करू नका आणि आपल्या सोयऱ्याला आपण वेठीस धरू नका. ते कोणत्याही समाजाचं लग्न असो, समाजाचं घेणं देणं नाही, समाज एकच आहे, मानव समाज. त्याच्यामध्ये असं तर दोन्ही समाज वर आणि वधू पार्टीने याचा याच्यावर कायदा बनला पाहिजे. माझी तर मागणी आहे, पंधरापासून मागणी आहे, माझ्या पत्रकामध्ये असते, माझ्या हँडबिलमध्ये असते. पत्रिकेवर वेळ दिल्यास वेळ दिलेली आहे पत्रिकेवर लग्नाची वेळ, पत्रिकेवर वेळेनुसारच पत्रिके पत्रिकेवर असलेल्या वेळेनुसारच लग्न लागलं पाहिजे. पाच दहा मिनिटं सोडा, त्याच्यानंतर जर वेळ झाला तर दोन्ही वर आणि वधू पार्टीवर कारवाई झाली पाहिजे, असं राज्य सरकारनं कायदा बनवायला पाहिजे. या मताचा मी आहे. मी सरकारला, उद्धवरावजी मुख्यमंत्री होते त्यावेळेस दिलं, फडणवीस त्याच्या आधी मुख्यमंत्री होते त्यावेळेस मी निवेदन दिलेलं आहे, महाराष्ट्र राज्याच्या मुख्य सचिवाला निवेदन दिलेलं आहे. एकनाथरावजी शिंदे मुख्यमंत्री झाले, नवनिर्वाचित झाले, त्यांना सुद्धा त्या गुवाहाटीला जाऊन झाले होते ना, त्यावेळेस त्यांना सुद्धा पत्र दिलेलं आहे, मी निवेदन दिलेलं आहे. तर ही मागणी एक दिवस पूर्ण होणार. जसं रात्री वजांत्र वजत्र आपल्या दूरध्वनी म्हणतो आपण, लाऊडस्पीकर साडे दहाच्या नंतर बंद झाला पाहिजे, नाही तर कारवाई करतात पोलीस. तशी यांच्यावर कारवाई झाली पाहिजे दोन्ही पार्टीवर, वर आणि वधूवर, तरच समाज सुधारला जाते. उपदेशानं सुधरत नाही, कायद्यानं सुधारणा होते कोणत्या गोष्टीतनी, उपदेशानं जमत नाही मित्र. आणि हे डीजेचा प्रकार बंद करा, समाजानंच बंद केला पाहिजे. कायद्यानं तर समाज करत नाही म्हणून कायद्यानं करावं लागते. समाज ऐकत नाही ना. लग्न एकच वेळ होते, अरे लग्नावाल्या एकच वेळ आल्या, लोकाला किती त्रास देऊन आला तू. साडेदहाचा टाइम टाकला काय त्याच्यावर, साडेदहाचा टाइम टाकतात, अडीचला लग्न लावतं. थोडीशी वाटू द्या ना दोन्ही पार्टीला. एखादी घटना अचानक घडली ते वेगळा विषय असते, ते समजून जाते प्रत्येकाला. म्हणण्याचा अर्थ कोणत्याही समाजाचं लग्न कार्य असो, युवा असो, त्यांनी वेळेवर लग्न लावायला पाहिजे. समाज कुठच्या कुठे चालला, आपल्या पुढच्या पिढीला काही संदेश देऊन गेलं पाहिजे आपण. नाही तर काय डीजे, कोण्या कार्यक्रमात डीजे, मिरवणूक असली की डीजे, कोणती मिरवणूक असो, काय किती खर्च चालला त्या डीजेच्या मागं. अहो अटॅकने मेला वाईमेंडी फाट्यावर त्या डीजेच्या मुळे आता तीन चार वर्ष आधी कोरोनाच्या पिरियडमध्ये आधी त्या डीजेच्या धड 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 छाता करते ना, माणसं दुरून जातात या गल्लीत डीजे वाजत असलं तर. काय लावलं डीजे, डीजे बंद करा ना नाटके. हे कायद्याने त्याच्यावर बंदी आली, रात्रीच्या वेळेस आलेली आहे, दिवसाला सुद्धा तरी दिवसाला पण बंदी आली पाहिजे डीजेवर. आणि लग्न वेळेवर लागलं पाहिजे. लग्न वेळेवर लागलं तर समाजामध्ये सुधारणा होईल. आणि बफेचं जेवण आहे ते आपल्याला पाहिजे एवढंच घेतलं पाहिजे. असं आपल्या सगळं माझ्या समाज बांधवांना, सगळ्या या प्रत्येक समाजाच्या व्यक्ती प्रमुखांना, कार्यकर्त्यांना माझी विनंती आहे की तुम्ही लग्न वेळेवर लावा, बफे जेवण बरोबर व्यवस्थित घ्या, ताटामध्ये जेवढं पाहिजे एवढंच घ्या, डीजेची पद्धत बंद करा. पिढी आपली वाया चाललेली आहे. डीजे लावणं म्हणजे लोकाला नशेमध्ये टाकणं, लोकाला नशा करणं शिकवणं आहे. डीजे नशा केल्याशिवाय नाचत नाहीत ना. गांजा पितात कोणी, बिस्टालमध्ये पितात, कोणी दारू पितात, जेवत नाहीत बटे, तसेच झोपून राहतात अडीच अडीच तीन तीन वाजता. काय जेवणार आहेत ते, उतरले की थंडे होतात. म्हणून प्रत्येक माझ्या समाज बांधवांना विचार विचार विनंती करायची आहे, लग्न वेळेवर लावा, बफेचं जेवण थोडं म्हणजे पाहिजे पोटाला एवढं घ्या, नशा पाणी करू नका, डीजे पद्धत बंद करा. धन्यवाद. सोबत आहे कॅमेरामॅन मोहम्मद इक्बाल भाई, Gharaneshahi news, Digras, Yavatmal, Maharashtra, India. Thank you.